नमस्कार मित्रांनो. सरपंचाच्या वाड्यावर पारी धुणं भांडी करायची. म्हशीच्या धारा, गुरांना चारा पाणी ही कामं दररोज करायची. तिचा दिवस सकाळी 6लाच सुरू व्हायचा. वाड्यातली सगळी कामं झाली की दुपारी रानात भांगलायची. संध्याकाळी 6ला पारी घरी जायची. हा तिचा रोजचा नियम. वयाची चाळीशी गाठलेली पारी दिसायला भरलेल्या कणसासारखी. अंगानं दणकट, टोकदार उभार, उभारावर चोळी, अंगावर नऊवारी लुगडं आणि लुगड्यावर काष्टा, हा तिचा रोजचा पेहरावा. बोलण्यात मादकपणा. गावातला प्रत्येक गडी पारीला भोगण्यासाठी उतावीळ झालेला. अशातच एक होता सदाभाऊ. सदाभाऊ तसा नावाजलेला पैलवान. पारीला त्यानं ठेवून घेतली होती. दररोज रात्री पारीची वाकळ गरम केल्याशिवाय त्याला चैन पडायची नाही. आणि पारीला पण त्याचं सरपण आपल्या हुडव्यात घेतल्याशिवाय करमायचं नाही. तसं पारीचा नवरा होता, पण अंगानं एकदम मरका, म्हणजे एकदम काठी पैलवान. कधीतरी पारीला हाताळायचा, पण पैलवानासारखा त्याच्यात दम नव्हता. नवऱ्याचं खोड म्हणजे एखादा डोंगरात फिरणारा उंदीर. पण पैलवानाचं खोड म्हणजे पारीसाठी जणू गरम लोखंडाची पारच. जेव्हा जेव्हा पारी पैलवानाच्या सरपणावर बसायची त्यावेळेला पारीच्या डोळ्यातून गुलाबी भावना तरंगायच्या. असा हा तगडा आणि तरणाबांड गडी पारीचं हुडवं थंड करायचा. तसं पारीचं लफडं तिच्या नवऱ्याला आणि गावातील सगळ्यांना माहीत होतं. एक दिवस पारीला वाड्यात यायला वेळ झाला. पारी जेव्हा वाड्यात आली त्यावेळेला वयाची पन्नाशी गाठलेला सरपंच त्याच्यापेक्षा कमी वयाच्या म्हणजे चाळीशी गाठलेली त्याच्या बायकोबरोबर कार्यक्रम करत होता.
त्यावेळी दोघांची चुळबुळ चालू होती. आवरा लवकर, तुमचं पण कवापण उभं राहतंय. आह आह, जरा जोरात मारा की. जोर एकतर काय होत नाही, लवकर पडतंय आणि मला तापवून सोडतायसा. आवरा लवकर, पारी येईल एवढ्यात. खोलीच्या बाहेर उभं राहून पारी ऐकत होती. आवरा की लवकर, धड घातलेलं कळत पण नाही आणि गावचा सरपंच म्हण. कार्यक्रम पूर्ण झालेला कळताच पारी जेवणखोलीत गेली आणि भांडी घासण्यासाठी भांडी गोळा करू लागली. भांड्याचा आवाज येताच सरपंचाची बायको लगबगीनं सरपंचानं सोडलेलं पाणी पुसत म्हणाली, पारी आली वाटतं, सरा तिकडं. सरपंचाला अंगावरनं उठवत म्हणाली. तसा सरपंच सगळं आवरून तालुक्याला गेला. तशी त्याची बायको पारीजवळ येत म्हणाली, काय गं पारे, केवढा येळ केलीस आज? काय पडली होतीस पैलवानाजवळ? त्यावर पारी म्हणाली, अव आईसाब बाईसाब, नवरा गेलता जत्रत तमाशा बघायला गावाकडं. रातच्याला पैलवान वस्तीला होता. लई पिळून काढलाय बघा. नुसतं अंग आणि अंग रगडून काढलाय, म्हणून उठायला येळ झाला बघा. पारीकडं बघत सरपंचाची बायको म्हणाली, ते नव्ह पारे, तुझा नवरा असताना तुला दुसरा गडी कसा काय लागतोया? त्यावर पारी म्हणाली, काय बया सांगू माझ्या नवऱ्याचं तुम्हासनी, नुसतं काठी हाय बघा, काय पण होत नाही बघा. उंदरापेक्षा बिळ लई मोठं हाय बघा, कवा आत जाऊन बाहेर आलं कळत पण नाही. पारी भांडी घासत म्हणाली, ते नव्ह पारे, त्यो पैलवान कसा गडी हाय गं? त्याचं सरपण तगडं हाय काय गं? सरपंचाची बायको हातवारे करत म्हणाली. त्यावर पारी म्हणाली, तर वो लई तगडं हाय बघा, अक्षी जाताच्या खुट्ट्यासारखं हाय बघा आणि जोर पण लई हाय बघा त्याच्यात, आणि लवकर ढिला पण पडत नाही, एका दमात पाणी काढतोय बघा. होय गं पारे, तुझं एक नशीब झाक हाय बघ, आणि आमचं हे येडं लई वेळ टिकत नाही, नुसतं वरवर करतंय आणि लगेच ढिलं पडतंय. सरपंचाची बायको हिचकतच म्हणाली. त्यावर पारी म्हणाली, वय बाईसाहेब, मी ऐकले मगाशी, बाईला दुसरं काय पण नसलं तरी चालल, पण गड्याचं खोड तगडं पाहिजे बघा.
तू म्हणतेस ते बरोबर हाय पारे. खरं पारे, मी आत्तापतूर फकस्त ह्या म्हाताऱ्याला सोडून कुणाला अंगावर घेतलं नाही बघ. पण आता तुझं ऐकून मला घेऊ वाटतंय बघ. पण कुणाला घेऊ आणि कुठं घेऊ हेच कळना. तूच बघ काय उपाय निघतोय काय. आणि कोणाची हिंमत होणार सरपंचाच्या बायकोला रगडायची? सरपंचाची बायको पारीला म्हणाली, आवं बाईसाब, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? मी हाय की. इथलं काम आटपलं की जाते पैलवानाकडं. घ्या की त्याच्याकडं रगडून. पण त्याची खोड हाय बघा. पारी नर्वस होत म्हणाली. त्यावर सरपंचाची बायको म्हणाली, खोड? ती आणि कंची? त्यावर पारी म्हणाली, बाईसाब, त्यो त्याचा ऊस तोंडानं चघळायला लावतोय. मग उसावर बसायला सांगतोया. तुम्हासनी जमल नव्हं? अगं पारे, लग्नाच्या आधी अशी लई ऊसं वावरात मी चघळल्यात म्या. तू आज दुपारनं वावरात लावून दे तुझ्या पैलवानाला. त्याचा ऊस चांगलाच तापवते, चघळून वला करते. मग बसते त्याच्या सरपणावर. दुपारच्या वेळेला पारी आणि सरपंचाची बायको उसाच्या वावरात गेल्या. जाताना दोघींच्या गप्पा रंगत होत्या. पारे, कसा असेल ग पैलवानाचा ऊस? पेलल नव्हं मला? सरपंचाची बायको पदर चोळत म्हणाली, पेलल ओ. आणि तुमच्यासारखा भरलेला माल भोगायचं म्हणजे त्याच्यासाठी खजिनाच हाय बघा. चांगलं तुमच्या पाटाला पाणी सोडल बघा त्यो. तेव्हा पारी म्हणाली, तुम्ही थांबा, मी पैलवानाला बोलवून आणते इथं वावरात. थोड्या वेळानं पारीनं पैलवानाला बोलावून आणलं. तसं सरपंचाची बायको त्याला बघून म्हणाली, पारे, कसला दमदार गडी दिसतोय ह्यो. त्यावर पारी म्हणाली, बाईसाब, उसात गेल्यावर बघा गाढवासारखा कार्यक्रम उरकतोय ह्यो. पैलवान आणि सरपंचाची बायको उसात जायला निघाली तेव्हा पारी बाहेर थांबली. त्यावर सरपंचाची बायको म्हणाली, पारे, तू पण ये की आत. दोघी मिळून ऊस चघळूया पैलवानाच्या वावराचा. तेव्हा पारी पण तिच्याबरोबर उसात गेली. पैलवानानं सरपंचाच्या बायकोचा चेहरा दोन्ही हातात धरून होटापासून सुरुवात केली. काही वेळातच पैलवानाने दोघींना आपल्या वावरातला काळा ऊस बाहेर काढून चघळण्यासाठी दिला. सरपंचाची बायको पैलवानाचा ऊस मनसोक्त चघळत होती. पैलवानाने सरपंचाच्या बायकोला आपल्या काळ्या खोडावर बसवून सरपंचाच्या बायकोच्या घाण्यातून चांगलाच ऊस पिळून काढला.
तिकडं पारी पण आपल्या पाटाला पाणी आणत म्हणाली, बाईसाब, माझं पण पाट वाहतंय बघा. मला पण जरा पैलवानाचं सरपण तापवून द्या की. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा. पुन्हा भेटतो पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत नमस्कार.